नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. महादेवाचे असे मंदिर जिथले शिवलिंग मूळ जागेवरून पुढे सरकते, या मंदिराचे अद्भुत किस्से आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. या मंदिरात प्रवेश करताच तुम्हाला हे शिवलिंग अगदी दारांना खेटून जवळच दिसेल. जणू त्या शिवलिंगाला मंदिराचा दरवाजा पारच करायचा असावा. शास्त्रात आठवड्यातील प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवतांना अर्पण केले आहे. सोमवार हा दिवस महादेवांच्या पूजेसाठी उत्तम मानला जातो. सोमवारी महादेवाचे भक्त आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी व्रत उपवास ठेवतात आणि पूजापाठ करतात. महाशिवरात्री आणि सोमवार अर्थात महादेवाला अर्पित या दिवसाच्या निमित्ताने आपण अशाच एका महादेवाच्या मंदिराबद्दल जाणून घेणार आहोत, ज्याचे किस्से ऐकून सगळ्यांनाच आश्चर्य वाटेल. महादेवाचे हे अद्भुत मंदिर उत्तर प्रदेशमधील मैनपुरी शहरात असून वनेश्वर असे या मंदिराचे नाव आहे. हे मंदिर जुन्या मैनपुरीला लागून असलेल्या नगर एरियामध्ये आहे. हे दिसायला एक छोटेसे मंदिर आहे, परंतु ते खूप जुने आहे. तसेच इथल्या कथा बऱ्याच रंजक आणि आश्चर्यकारक आहेत. या गावाचे नाव नगरिया असल्याने या मंदिराला नगरिया मंदिर म्हणून देखील ओळखले जाते. श्रावण महिन्यात आणि महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरात मोठ्या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते आणि सर्व भाविक येथे महादेवाची पूजा करण्यासाठी येतात. इथले शिवलिंग मूळ जागेवरून पुढे सरकते. असे बोलले जाते की येथील शिवलिंग दरवर्षी आपल्या ठिकाणाहून थोडासा पुढे सरकतो. जर तुम्ही या मंदिरात पाऊल ठेवले तर मंदिरात प्रवेश करताच तुम्हालाही असे दृश्य दिसेल जे सहसा इतर शिव मंदिरामध्ये दिसणार नाही. बऱ्याच मंदिरात तुम्ही शिवलिंगास घंटेच्या किंवा पाण्याच्या धारेखाली पाहिले असेल, पण वनेश्वर मंदिरातील शिवलिंग या पाण्याच्या कलशातून सुमारे 2 फूट अंतरावर आहे. मंदिराच्या दाराच्या अगदी जवळ आहे शिवलिंग. या मंदिरात प्रवेश करताच तुम्हाला हे शिवलिंग अगदी दारांना खेटून जवळच दिसेल, जणू त्या शिवलिंगाला मंदिराचा दरवाजा पारच करायचा असावा. विशेष म्हणजे हे शिवलिंग पाहणे अजिबात सामान्य नाही. या शिवलिंगाच्या मध्यभागी एक जाड खोक आहे, जणू एखाद्याने या शिवलिंगावर धारदार वस्तूने प्रहार केला असावा. शिवलिंग सरकण्याचे हे कारण या मंदिरातील शिवलिंग सरकल्यामुळे सुमारे 50 ते 60 वर्षापूर्वी गावात एकदा दुष्काळ होता असे मंदिरातील लोकांचे मत आहे. त्यानंतर गावकऱ्यांनी पाऊस पडावा म्हणून शिवाची पूजा केली, पण पाऊस पडला नाही. एके दिवशी मंदिराचे संतप्त पुजारी भोगानंद यांनी शिवलिंगावर कुऱ्हाडीने वार केला. असे म्हणतात की शिवलिंगावर असलेले जाड खोक त्याच कुऱ्हाडीच्या हल्ल्याचा पुरावा आहे. इथल्या लोकांचा असा विश्वास आहे की ज्या दिवशी ही घटना घडली त्याच दिवसापासून हे शिवलिंग दरवर्षी आपल्या जाग्यावरून पुढे जाऊ लागले. या भीतीने घाबरतात लोक. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार एकावेळी ते शिवलिंग मंदिराच्या दाराच्या इतके जवळ आले की आता ते लवकरच मंदिराबाहेर येईल असे वाटले. हे दृश्य पाहिल्यानंतर तेथील लोकही घाबरून गेले होते. परंतु काही वेळाने शिवलिंग पुन्हा आत गेले. स्थानिक लोकांचा असा विश्वास आहे की ज्या दिवशी हे शिवलिंग दाराबाहेर येईल त्या दिवशी जगाचा सर्वनाश निश्चित आहे. कोणतीही इच्छा 40 दिवसात पूर्ण होते. वैनेश्वर मंदिराबद्दल असे म्हटले जाते की या मंदिरात जो भक्त सतत 40 दिवस शिवलिंगाला जल अर्पण करण्यास संकल्प करतो आणि तो पूर्ण करतो त्यांची इच्छा नक्कीच पूर्ण होते. तथापि त्या 40 दिवसात महादेव आपल्या भक्ताची कठोर परीक्षा घेतात आणि यावेळी त्यांना अनेक संकटांना सामोरे जावे लागते. परंतु जर भक्ताने ही परीक्षा पार केली आणि महादेवांवर जलाभिषेकाचा संकल्प पूर्ण केला तर त्यांना महादेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि त्यांची अशक्य कामे देखील पूर्ण होतात. अशा प्रकारे आपण पाहिलं महादेवाचे असे मंदिर आहे जिथले शिवलिंग मूळ जागेवरून पुढे सरकते. या मंदिराचे अद्भुत किस्से पाहिले. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.